नमस्कार. रियाने त्या पैसे देणाऱ्या माणसाला शोधून काढलेलं असतं आणि त्या माणसाने विक्रांतचं नाव रियासमोर घेतलेलं असतं. त्यामुळे रिया खूपच चिडलेली असते. रिया मीराला फोन करते आणि मीराला लगेच म्हणते, मला भेटायला ये. तेव्हा मीरा बोलते, काय झालंय रिया, सगळं ठीक आहे ना? तेव्हा लगेच रिया बोलते, नाही, आतापर्यंत सगळं काही ठीकच होतं, पण कदाचित यापुढे ठीक असेल की नाही याची मला खात्रीच नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, रिया काय झालंय, तू असं का बोलतेस? तेव्हा लगेच रिया बोलते, काही नाही, तू ये फक्त, मला तुझ्याशी बोलायचं आहे, बाकी मला काहीच ऐकायचं नाही. तेव्हा मात्र रिया खूपच चिडलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रियाला भेटायला सत्यजित आणि मीरा आलेले असतात. त्यावेळेला सत्यजित रियाला बोलतो, रिया काय झालं, तू असं अचानक का बोलावलंस? त्यावेळेला लगेच रिया बोलते, सत्या तुला जेलमध्ये पाठवणारा माणूस भेटलाय. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, काय? अगं पण कुठे आहे तो? त्यावेळेला लगेच रिया बोलते, खरं तर त्याची काही चूक नाही, त्याच्या फॅमिलीला खूपच धमकावलं होतं आणि त्यामुळे त्याला हे सर्व करावं लागलं. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, अगं पण तुला हे कसं कळलं आणि हे सर्व त्याला कोणी करायला सांगितलं? त्यावेळेला लगेच रिया बोलते, खरं सांगायचं तर लाज वाटते मला बोलताना, पण माझ्याच डॅडनी. हे ऐकून मात्र मीरा बोलते, काय विक्रांत सरांनी? तेव्हा मात्र सत्यजितच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि तो मोठ्याने ओरडतो, त्या विक्रांत ढवळीकरला तर मी सोडणारच नाही, त्याची लायकीच मी त्याला दाखवेन, त्याशिवाय मी गप्पच बसणार नाही. आता तर मी खरोखर त्यांना त्याची लायकी दाखवणारच. आणि इकडे रिया लगेच सत्यजितला म्हणते, सत्या तू जे काही करशील ते तू कर, पण आधी मला माझ्या डॅडजवळ बोलायचं आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, नाही रिया, मी सुद्धा तुझ्या सोबत येणार. तेव्हा रिया बोलते, तुम्ही चलाच माझ्यासोबत, पण पहिलं डॅडशी संवाद मी साधणार. तेव्हा मीरा बोलते, ठीक आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रियाचे वडील खूपच खुश असतात आणि ते रियाच्या आईला म्हणत असतात, तुला काय सांगू, तो सत्या आता काही झालं तरी जेलमधून सुटणार नाही. खरं सांगायचं तर त्याची अशी काही सोय केले की पुन्हा तो जेलमधून सुटूच शकत नाही.
तेव्हा मात्र रिया तिथे टाळ्या वाजवत येते आणि म्हणते, वा डॅड वा, एखाद्याला त्रास कसा द्यायचा, एखाद्याला किती भोगायला लावायचं हे फक्त आणि फक्त तुझ्याकडून शिकण्यासारखं आहे. तेव्हा लगेच विक्रांत खूपच बावचळतो, त्याला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच विक्रांत बोलतो, रिया तू? त्यावेळेला रिया बोलते, का मी इथे यायला नको होतं का? आता तुमचं काही महत्त्वाचं डिस्कशन चालू होतं का? तेव्हा लगेच रियाची आई बोलते, तसं काही नाही रिया, उगाच अर्थाचा अनर्थ करू नकोस. त्यावेळेला लगेच मोठ्याने रिया बोलते, मम्मा अर्थाचा अनर्थ मी नाही करत तर तुम्ही करताय. मी तुमच्याशी प्रेमाने वागते, तुम्हाला नीट समजवते, तर तुम्ही काय करताय? रवीच्या वडील कुटुंबाला खूप त्रास देताय, असं का वागताय तुम्ही? प्लीज हे सर्व थांबवा. काय डॅड गरज आहे त्या सत्याची पाठ धरायची? का त्याला तू सारखं सारखं जेलमध्ये पाठवायला बघतोस? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, हे बघ, त्या माणसामुळे माझा जेवढा अपमान झालाय ना तेवढा मी कधीच विसरू शकत नाही. खरं सांगायचं तर त्या माणसाची लायकीच ती आहे. तेव्हा मात्र रियाला खूप राग येतो आणि रिया बोलते, गप्प बस डॅड, एकही तोंडातून शब्द काढू नकोस. अरे त्याची लायकी दिसत नाही, हे सर्व वागून तुझी लायकी काय आहे ना ती सर्वांना दिसते. डॅड तू मुद्दामून त्याच्यावरती खुनाचा आरोप टाकलास आणि त्याला जेलमध्ये पाठवलंस, अरे लाज कशी वाटली नाही तुला? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, हो पाठवलं जेलमध्ये, कारण मला त्या सत्यालाच त्याची योग्य ती लायकी दाखवायची होती आणि म्हणूनच त्याला मी जेलमध्ये पाठवलं. तेव्हा मात्र मोठ्यानी मीरा बोलते, विक्रांत सर तुम्ही हे चुकीचं केलं. खरं सांगायचं तर तुमचं वागणंच चुकीचं होतं विक्रांत सर, तुम्ही असे कसे काय वागलात? तेव्हा मात्र विक्रांत चांगलाच गप्प बसतो आणि तो मोठ्याने ओरडतो, तू इथे काय करतेस? तुझी इथे यायची हिंमतच कशी झाली? चल चल निघ निघ. तेव्हा लगेच मीरा बोलते, जाणार तर मी आहेच आणि मुळात मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, पण एकच गोष्ट सांगेन विक्रांत सर, काही झालं तरीसुद्धा तुम्ही कधीच सुधारू शकत नाही, कारण मुळातच तुमची लायकीच नाही आहे. तेव्हा मात्र विक्रांत खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला मीरा मोठ्याने बोलते, काय ना विक्रांत सर, कितीही काही झालं तरी तुमच्या नाकावर टिचून रियाने मला मदत केली आणि मी माझ्या नवऱ्याला सोडवलंय. तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, चल चल, तुझा नवरा एवढा सहजासहजी सुटू शकत नाही, तू कितीही प्रयत्न कर, काही कर, तरी सुद्धा तुझा नवरा जेलमधून सुटणार नाही अशी सोय मी स्वतः केले.
तेव्हा मात्र विक्रांतला खूप राग आलेला असतो आणि विक्रांत खूपच चिडलेला असतो. शेवटी विक्रांत मोठ्याने बोलतो, असं काही नाही, तू कितीही प्रयत्न कर, काही कर, तरीसुद्धा तू माझ्याशी पंगा घेऊच शकत नाहीस. अगं तू कितीही ओरडून ओरडून सांग तरीसुद्धा तो सत्या सुटणार नाही अशी सोय मी केली. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय आहे ना, माझ्या नवऱ्याच्या नादाला लागणं तुम्ही सोडा विक्रांत सर, कारण तुम्हाला ते कधीच परवडणारं नाही आहे. विक्रांत सर, खरंच मला तुमच्या वागण्याची कीव येते, कीव. खरं तर मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती, पण तुम्ही असं का वागता तेच मला कळत नाही. पण तरीसुद्धा मी सांगते, माझ्या प्रेमात एवढी ताकद आहे की मी माझ्या नवऱ्याला अगदी जेलमधून सोडवून आणलंय. अहो जरा आत येता का? तेव्हा सत्यजितची डॅशिंग अशी एंट्री झालेली असते. तेव्हा लगेच विक्रांत घाबरतो आणि मोठ्याने बोलतो, तू इथून कसा सुटलास? त्यावेळेला लगेच रिया बोलते, मी सोडवलं, कारण डॅड तू जेव्हा जेव्हा चुका करशील तेव्हा तेव्हा मी तुझ्या समोर उभी असेनच. तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, याचा अर्थ तू यांना मदत केलीस? अगं पण का? तुला यांना मदत करायची गरजच काय? तू त्यांना असं का अडवलंस? बोल ना. तेव्हा लगेच रिया बोलते, एक मिनिट डॅड, मी तुला कितीतरी वेळा सांगितलंय तुझं वागणं बदल डॅड, पण तू मात्र तुझं वागणंच बदलत नाहीस. मुळात मला तुझं वागणंच कळत नाहीये. तेव्हा मात्र विक्रांत मोठ्याने बोलतो, पुरे, तुला जी माती खायची होती ना ती तू खाल्लीसच. त्यावेळेला मात्र सत्यजित विक्रांतची कॉलर पकडतो आणि बोलतो, ए ढवळे, शांत राहा. अरे स्वतःच्या पोरीचा तरी विचार कर. अरे ती किती वेगळी आहे आणि तू किती वेगळा आहेस. प्रत्येक वेळेला तू तुझ्या पोरीवरती हक्क गाजवतोस, तिला नाही नाही ते समजावत असतोस, पण ती मात्र अगदी योग्य तो मार्गच निवडते. खरंच मानलं पाहिजे तिला. आणि तो जोरात ढकलतो. त्यावेळेला मीरा सत्यजितला म्हणते, अहो शांत व्हा. त्यावेळेला रिया बोलते, दादा प्लीज शांत हो, कारण यांच्या तोंडाशी लागून उगाचच हातवारे उचलून काही होणार नाही आणि उगाचच यांना आयतं कोलीत भेटायचं तुझ्या विरोधात परत एकदा पोलीस कंप्लेंट करायला, त्यामुळे शांत हो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता विक्रांत ढवळीकरला पोलीस अरेस्ट करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.